ते आपण सर्वांच्या वतीनं घेऊन चाललेलो आहे. शांत पद्धतीनं आम्ही हा मोर्चा घेऊन चाललेलो आहे. कसबा चौक कामारे.
अपेक्षित होतं तरी पण ते उपस्थित राहिलेले नाही. त्यांची फोनवर जरी आम्हाला बोलणं होऊन देत असेल तर ते तुम्ही बोलणं करून द्यावं. म्हणजे त्यांची भूमिका नक्की काय आहे. काल आंदोलन झालं त्या बाबतीत पण ते काही बोललेले नाहीये. आज इथपर्यंत आम्ही आलेलो आहोत, इथपर्यंत येऊन पण साहेबांनी काही उत्तर दिलेलं नाहीये. नाहीतर आम्ही कलेक्टर साहेबांकडे दुपारी जाणारच आहोत. कलेक्टर साहेबांकडे दुपारी जाऊन आम्ही निवेदन देणार आहे. पुढचा उद्या उद्याचं ठिय्या आंदोलन असेल, उद्या परत उपोषणाची वेळ आली तर आम्ही बसणार आहोत. हे जर नाही झालं तर आमची एक भूमिका सांगा की येणाऱ्या विधानसभेला आम्ही सर्वजण जर माढ्यामध्ये मतमोजणी नाही झाली तर माढ्यातील सर्व सर्व शहरवासी ह्यावर मतमोजणी मतदानावर बहिष्कार टाकतील. आम्ही कुणीही मतदान करणार नाही. जर तुम्हाला आमचं मतदान हवं असेल तर आमची मतमोजणी ही माढा शहरातच झाली पाहिजे, वरना ह्याचं खूप तीव्रतेने आमचं आंदोलन ह्या बाबतीमध्ये होईल. तर तहसीलदार साहेबांशी बोलणं झाल्याशिवाय आम्ही तुमचं पण काही ऐकून घेणार नाहीये सर.
स्विच ऑफ आहे त्यांचा.
सर आम्ही एवढे सर्व लोक वेळे म्हणजे आमचं काही
काय अजेंडा
बघा ह्यावर तहसीलदारांनी आम्हाला वेळ तरी द्यावी की तुम्ही विचारून आम्हाला सांगा तुम्ही कधी भेटणार आहे तहसीलदार ते.
नाही, म्हणजे मीटिंग कोणाची आहे? तहसीलदार, कलेक्टर, शिपाई बिपाई आहे ती? नाही, म्हणजे आम्हाला पण माहित पाहिजे ना, तहसीलदार तालुक्यात.